त्या दात या की त्यांना कसं कापून
तशी बेजारी करूस तर ते खुटच कापायचा डायरेक्ट असा इथनं डायरेक्ट इळा घालून ही असा ही इथून कापायचा आणि पुन्हा कापायची बेजारी करून घ्यायची.
कसं कापूर पाण्याचं काढावं वरून काप नाही ते वरून आहे दात नाही का दात काप
इळा हाय की दाखरायचा.
दात कापून काप.
घेतलाय बाप्पानं.
आणते दात्र्या सगळ्या
थांब थांब, ते हे काढ ना पुढं आधी.
उघडी जाण विशाल बाल हो, उघड्याच नसते याला.
हम्म. खिडकी जाते दीर्घ
हम्म व्यवस्थित आले बघ बाप्पा काढता ये. हम्म.
उभा कर नाही ते उभा कर.
अटकल आले, अटकल आले बाप्प्याला काढायची, पण दोन दोन डझन निघायला लागले.
नाही.
हा हा बघ बाप्प्या अटकल आली काढायची.
कोडी
किती मस्त निघाले त्याचा आकार बघ बाप्प्या. आता अटकल आली काढायची. ए ते पोराला पलीकडे सर. Avnish मामाचा मार खाशील बरं का.
एकोणीस.
हे कच्चं आहे टमटम काय करायला लागला.
वरून खाली.
ती सोपी आहे बरं काय काढायची पद्धत, पण ते व्यवस्थित काढता आलं पाहिजे.
खाली खाली बुडाल बारक्या हाताने.
काय होईल बाप्पा?
पन्नास रुपये दोन सात केलं नाही.
हां ऐकायला का नाही, साठ सत्तर आम्ही घेतली होती ते जाताना केळी थोडंसं खायला.
नेलती काय मी एक डझन केळी.
हम्म.
केळं नेलते ना काल जाताना का?
पलीकडून का बरं पलीकडून
सत्तर रुपये दिली का नाही गाया?
नाही, पन्नास सा सा किती साठ पन्नास म्हणतो आता.
सत्तर म्हणत होता, साठ नाही घेतली तर काहीतरी.
पोतडी बघ.
मी म्हणलं काय आहे.
तर बप्प्याला अटकले आले आता काढायची. कोकणी लोक आहेत नाही, कोकणी लोक त्यांच्याकडे तसला कोयता असतो ग काढायचा आई, नुसतं छाट मारली की केळी लगेच बाजूला पडते.
हम्म.
फिलिया बाहेर घेऊन ना थांब.
बघा पायाकडे येईल. हां.
त्या डा दांड्याचंच किती वजन असेल त्याला?
नाही, काहीच नाही दांड्याचं वजन.
एक फणीचं दांड्याचं वजन.
हां, दांड्याला त्या वजन किती असेल?
लय वेळ होती पोरं.
आणलं बघितले ते पोत ठेवायचं.
हो.
हम्म. मग आता असं कसं- तिथं तुला पोतडी बघ म्हणतोय.
आता तिथं तिथंच ठेवावं लागतं, इकडं उंदर आहे
तिथलं राडा काढ. कुठं?
ए, नको ते.
तिकडं.
उंदर येते का? आणखी.
केळ केळ घ्या केळ.
ए, न्या जा बाला. केळं.